SBIचं zero balance account opening online. तसं तर SBI ही भारतातली सर्वात जुनी बँक आहे आणि एका प्रकारे बघायला गेलो तर सुरक्षित पण आहे. पण SBI आपल्या सेव्हिंग्ज अकाउंट आणि FDsमध्ये सर्वात कमी इंटरेस्ट देते. तर व्ह्युअर्स आम्हाला नेहमी असे कमेंटमध्ये टाकतात की जर आम्हाला इतर बँक्स म्हणजे AU किंवा IDFC ह्या इतर बँक्समधून चांगला इंटरेस्ट मिळतो, तर आम्ही SBIमध्ये का सेव्हिंग्ज अकाउंट ओपन करायचं? आता ह्याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे तुम्हाला SBIची ब्रांच भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये मिळेल. उद्या उठून तुमच्या अकाउंटमध्ये काही गडबड झाली तर तुम्ही नियरेस्ट SBI ब्रांचमध्ये जाऊ शकता. छोटे प्रायव्हेट बँक जसं की IDFC, AU ह्याचे ना लिमिटेड ब्रांचेस असतात ऑल ओव्हर इंडियामध्ये. ऑल्दो SBIमध्ये इंटरेस्ट रेट खूप कमी आहेत, पण जनरली PSU bank loan वगैरे खूप चांगल्या इंटरेस्टमध्ये देतात आणि जर तुमच्याकडे सेव्हिंग्ज अकाउंट असेल तर लोन वगैरेमध्ये थोडं प्रेफरन्स मिळतो. तिसरं म्हणजे लोन वगैरे तुम्हाला कधीही मिळेल, पण PSU बँकचा बेनिफिट इथे येतो जेव्हा तुम्हाला बाकी सर्व्हिसेस हवे आहेत, जसं की बँक लॉकर. आता बँक लॉकर हे तुम्हाला PSU बँक्समध्ये प्रायव्हेट बँक्सपेक्षा जास्त स्वस्तमध्ये पडेल. चला, आता एवढं तर कळलं की SBIमध्ये तुमचं अकाउंट असलाच पाहिजे. झिरो बॅलन्समध्ये SBI तुम्हाला चार ऑप्शन्स देते, दोन ऑनलाईन आणि दोन ऑफलाईन. आता या व्हिडिओमध्ये आपण SBI zero balance account opening बद्दल सगळं काही समजून घेऊया, जसं की याचे प्रोज काय आहेत, कॉन्स काय आहेत, कोणासाठी कोणतं अकाउंट चांगलं राहील आणि शेवटला आम्ही अकाउंट ओपन करण्याचा अख्खा प्रोसेस तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की SBI zero balance अकाउंटमध्ये चार ऑप्शन्स देते. SBI Insta Plus savings account, SBI digital savings account, SBI basic savings and bank deposit account आणि SBI savings account. आता जे आधीचे दोन आहेत, इन्स्टा प्लस आणि डिजिटल सेव्हिंग, ते तुम्ही ऑनलाईन ओपन करू शकता आणि शेवटचे दोन आहेत जे बेसिक सेव्हिंग्ज आणि SBI savings, ते तुम्हाला ऑफलाईन ओपन करावं लागणार, म्हणजे बँकेच्या ब्रांचमध्ये जाऊन ओपन करावं लागणार. आता बेसिक सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये नावामध्येच एकदम साधारण आहे तो, त्याचप्रमाणे त्याचे फीचर्स पण साधारण आहेत. It is primarily meant for under privileged section, त्यांना सेव्हिंगची सुरुवात करण्यात प्रेरणा देण्यासाठी. So SBI savings is a full fledged account ज्याच्यामध्ये कोणतीही लिमिटेशन्स नाही आहेत, पण ते तुम्हाला ब्रांचमध्ये जाऊनच ओपन करावं लागणार. आता प्रॉब्लेम काय होतं माहिती आहे? जेव्हा तुम्ही ब्रांचमध्ये जाता तेव्हा SBIवाले हा अकाउंट ओपन करण्याची तुम्हाला नकारतात, कारण त्यांचे पण आपले वेगळे टार्गेट्स असतात. इवन दो हे मेन्शन्ड आहे त्यांच्या SBIच्या वेबसाईटवर की हा एक Zero Balance account आहे, तर ब्रांचमध्ये तुम्ही गेला तर असं होईल की काही काही लोक तुम्हाला फिरवतील की नाही, हे तर आधी होतं, आता रिसेंटली बंद केलंय हे ते. आणि जर ते झिरो बॅलन्ससाठी राजी पण झाले तरी ते तुमच्याकडून 2-3 हजारचा इन्शुरन्स तरी घेतील, असं छोटं मोठं बोलून की हे करणं खूप गरजेचं आहे, जेव्हा RBIने सांगितलं की असं काहीच नाहीये. तर इन शॉर्ट हा अकाउंट तुम्हाला झिरो बॅलन्समध्ये मिळणं कठीण आहे. तर आता उरतात दोन अकाउंट्स, इन्स्टा प्लस आणि डिजिटल सेव्हिंग, जे तुम्ही झिरो बॅलन्समध्ये ओपन करू शकतात. इन्स्टा प्लस तर पूर्णपणे डिजिटली ओपन होतो, तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये. डिजिटल सेव्हिंग्समध्ये तुम्ही ऑनलाईन रजिस्टर करू शकता, ज्याच्यानंतर तुम्हाला एक रेफरन्स नंबर दिला जातो. तो रेफरन्स नंबर घेऊन तुम्हाला अल्टिमेटली ब्रांचमध्येच जावं लागेल तुमचा अकाउंट ओपन करण्यासाठी, म्हणजे तुमची KYC complete करण्यासाठी. तर असं आपण बघायला गेलो तर इन्स्टा प्लसच हा एक अकाउंट आहे जो तुम्ही घरी बसल्या बसल्या ओपन करू शकता. चला तर आता आपण बघूया इन्स्टा प्लस सेव्हिंग्ज अकाउंटचे डिटेल्स. पहिला म्हणजे एलिजिबिलिटी क्रायटेरिया येतो. ह्याच्यामध्ये तीन इम्पॉर्टंट कंडिशन्स आहेत. पहिली, इन्स्टा प्लस सेव्हिंग्ज अकाउंट उघडण्यासाठी तुमची कोणतीही एक्झिस्टिंग रिलेशनशिप नसली पाहिजे SBI सोबत. म्हणजे ना तर कोणता अकाउंट, ना कोणता लोन, ना कोणता PF, ना कोणता PPF, म्हणजे अगदी काहीच नसलं पाहिजे. आणि ह्यापैकी जर कोणती एक गोष्ट असेल तर तुम्ही तुमचं अकाउंट ओपन नाही करू शकत. तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID आधार कार्डने लिंक असला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये एक व्हिडिओ KYC म्हणून प्रोसेस आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला मोबाईल आणि ईमेल OTPने व्हेरीफाय करावा लागेल. आणि ह्याच्यामध्ये मोड ऑफ ऑपरेशन सिंगलच असणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला जॉईंट अकाउंट ओपन करण्याचा ऑप्शन नाही आहे. एनिहाव, हे तर आपलं बोलणं झालं एलिजिबिलिटीबद्दल. आता आपण बोलूया याच्या फीचर्सकडे. आता ह्या अकाउंटसोबत तुम्हाला एक क्लासिक रुपे डेबिट कार्ड मिळेल, ज्याला इश्यू करायसाठी पण तुम्हाला काही चार्जेस नाही लागणार, पण 200 प्लस GSTची अॅन्युअल फीज नक्की लागेल. ह्या रुपे कार्डला तुम्ही स्वतःप्रमाणे कस्टमाइज करू शकता. ह्याचं ऑप्शन तुम्हाला जेव्हा तुम्ही अप्लाय कराल तेव्हाच तुम्हाला मिळेल. इन्स्टा प्लस सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी पासबुक, चेकबुक हे सगळं नाही मिळत. जर तुम्हाला हवं तर तुम्ही अप्लाय करू शकता. चला तर आता बघूया की इन्स्टा प्लस सेव्हिंग्ज अकाउंटला कसं उघडायचं. मी तुम्हाला इथे पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. तर सर्वात आधी तुम्हाला SBI YONO app download करायचा आहे. हा ॲप तुम्ही प्ले स्टोअर मधून डाउनलोड करू शकता. हा पण लक्ष द्या की योनो लाईट ॲप पण येतो, तो तुम्हाला डाउनलोड नाही करायचा आहे. आणि हो, इथे मी मेन्शन करू इच्छिते की ह्या व्हिडिओने माझा पैसे कमवण्याचा ऑब्जेक्टिव्ह नाहीये, म्हणून मी कोणत्याही प्रकारची लिंक मेन्शन करणार नाहीये. बस तुम्हाला व्हिडिओ जर आवडली तर एक चांगलासा कमेंट करा, तेवढं पुरेसं आहे. आता योनो ॲप डाउनलोड केल्यावर SBI तुमच्याकडे फोनची लोकेशनचा ॲक्सेस मागणार, ते तुम्हाला एनेबल करावं लागेल. आता यात तुम्ही वाईल युझिंग the app चं ऑप्शनवर क्लिक करू शकता. आता जी स्क्रीन ओपन होईल त्याच्यामध्ये तुम्हाला खाली जाऊन ओपन सेव्हिंग्ज अकाउंटवर क्लिक करायचं आहे. पुढच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला असे ऑप्शन्स दिसतील, पण त्याच्या खाली तुम्हाला दिसेल इन्स्टा प्लस सेव्हिंग्ज अकाउंट, तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे. आता ह्यावर जसंच तुम्ही क्लिक कराल तुम्हाला दोन ऑप्शन्स मिळतील, विदाउट ब्रांच व्हिजिट आणि विथ ब्रांच व्हिजिट. आणि जर तुमचा मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल, इथे कोणत्याही रिझनने KYC मध्ये इश्यू येऊ शकतो, तर तुम्ही विथ ब्रांच व्हिजिट वर क्लिक करा. आणि जर सगळं काही सॉर्टेड असेल तर तुम्ही विदाउट ब्रांच व्हिजिटवर क्लिक करू शकता. आणि इथे माझं तर सगळं सॉर्टेड आहे म्हणून मी विदाउट ब्रांच व्हिजिटवर क्लिक करेन. आता नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुम्हाला एक ऑप्शन येईल बघा, I want to open a salary account. तो ऑप्शन चुकून पण क्लिक करू नका. आता नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला स्टार्ट अ न्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता की आपल्या ॲप्लिकेशनला अर्ध कंप्लीट करून अर्ध तुम्ही नंतर पण कंप्लीट करू शकता. अशामध्ये तुम्हाला रेझ्युम ॲप्लिकेशनवर क्लिक करावं लागेल. पुढच्या स्टेपमध्ये सगळे टर्म्स आणि कंडिशन्स वाचून ॲक्सेप्ट करायचे आहेत. मग तुमच्याकडून तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल मागितला जाईल. आणि हो, इथे तोच ईमेल ID आणि नंबर द्या जो आधार कार्डशी लिंक्ड असेल. आणि जर असं नाही केलं तर तुम्हाला ब्रांचमध्ये जावं लागेल. आणि जसंच तुम्ही सबमिटवर क्लिक कराल तुम्हाला एक SMS आणि ईमेल येईल OTP साठी.
आता ह्याच्या पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला ते दोन्ही व्हेरीफाय करायचे आहेत. आता त्याच्या नेक्स्ट स्क्रीनमध्ये तुम्हाला पासवर्ड क्रिएट करायचा आहे. आता लक्ष द्या की हा तो पासवर्ड आहे जो तुम्हाला ॲप ओपन करण्यासाठी लागेल. ट्रान्झॅक्शनवाला जो पासवर्ड आहे तो थोड्या वेळाने येईलच. आणि हा दोन्ही पासवर्ड जर तुम्ही सांभाळून ठेवा, कारण जरी तुम्ही गमावलं तर खूप कठीण होऊ शकतं तुमच्यासाठी. जर ॲप्लिकेशन पासवर्ड तुम्ही गमावलात तर एक सिक्युरिटी क्वेश्चन सेट करू शकता. पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला FATCA किंवा CRS डिक्लेरेशनवर अग्री करायचं आहे आणि याचा अर्थ खूप सोपं आहे की तुम्ही एक इंडियन रेसिडेंट आहात आणि तुम्ही टॅक्स वगैरे पण इंडियामध्येच भरता. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमची पर्सनल डिटेल्स भरायची आहेत, starting with your Aadhaar number. Aadhaar नसेल तर तुम्ही तुमचा VID number टाकू शकता. आता त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये तुमचा आधार कार्ड ज्या पण नंबरशी लिंक्ड असेल त्यावर एक OTP येईल, तो OTP enter करायचा आहे. आणि त्याच्या पुढच्या स्क्रीनमध्ये तुमच्या आधारशी लिंक्ड कोणती इन्फॉर्मेशन असेल, म्हणजे तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ इत्यादी, हे सगळं दाखवलं जाईल. जर सगळं नीट असेल तर तुम्ही नेक्स्टवर क्लिक करू शकता. आता पुढच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला तुमचा ॲड्रेस भरावा लागेल, ते सगळं भरून तुम्ही नेक्स्टवर क्लिक करा. पुढच्या स्क्रीनमध्ये तुम्हाला तुमचा पॅन कार्डचा नंबर एंटर करावा लागेल आणि मग नेक्स्टवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डचा फोटो काढून अपलोड करायचा आहे. पुढच्या काही स्क्रीन्समध्ये तुम्हाला तुमचे educational qualifications, marital status, occupation, annual income, religion, category हे सगळं भरावं लागेल. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला तुमची नॉमिनी डिटेल्स भरावी लागेल आणि तुमची होम ब्रांच सिलेक्ट करावी लागेल. बस, प्रोसेस ऑलमोस्ट संपणारच आहे. त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये तुम्ही तुमचा डेबिट कार्ड तुमच्या हिशोबाने कस्टमाइज करू शकता, म्हणजे तुमच्या कार्डवर कोणताही नाव टाकू शकता. बस, त्याच्यानंतर तुमचा एक टोकन नंबर जनरेट होईल आणि हो, या टोकन नंबरला नोट डाऊन करून ठेवा, हा तुम्हाला व्हिडिओ KYC मध्ये कामाला येईल. नेक्स्ट स्टेपमध्ये तुमची व्हिडिओ KYC होणार आणि KYC होण्या अगोदर तुमच्याकडे तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड तुमच्याकडे असला पाहिजे आणि 2 ब्लँक पेपर्स विथ पेन. आता व्हिडिओ KYC साठी तुम्हाला तुमच्या फोनच्या कॅमेराचं, मायक्रोफोनचं आणि लोकेशनचा ॲक्सेस द्यावा लागेल. व्हिडिओ KYC मध्ये SBI officials तुम्हाला काही प्रश्न विचारतील, जसं की तुमचं डेट ऑफ बर्थ काय आहे, तुमचं नाव काय आहे आणि तुम्हाला तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड दाखवावं लागेल. आता व्हिडिओ KYC झाल्यानंतर तुमचं अकाउंट ॲक्टिव्हेट होऊन जाईल आणि तुम्ही त्याला नॉर्मली यूज करू शकता. आणि अकाउंट ॲक्टिव्हेट झाल्यावर 3-4 दिवसानंतर तुमच्याकडे तुमचा फिजिकल डेबिट कार्ड सुद्धा पोहोचेल. बाकी अकाउंट ओपनिंग करताना काहीही प्रॉब्लेम झाले तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगला कमेंट नक्की करा, कारण माझी मेहनत सक्सेसफुल होईल मग. Thank you.